सोलापुरात सध्याला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सर्व पक्षाच्या वतीने होम टू होम प्रचारावर भर देण्यात येताना दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 7 येथील अनिकेत शिवाजीराव पिसे, मनीष विशाल कणसे, मनोरमा ज्ञानेश्वर सपाटे, अमोल बाळासाहेब शिंदे यांच्या प्रचारार्थ अवंतीनगर अभिमान, श्रीनगर 1 व 2, यशनगर 1 व 2 व परिसरात होम टू होम प्रचार करण्यात आला. यावेळी जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत होते. ज्येष्ठ आणि वयस्कर मतदारांना पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेण्यात येत होते आणि त्यांच्याकडून आशीर्वादही घेण्यात येत होते.
नाही, सगळ्यांना सांगायचं 3 नंबरचे हे करा.
व्हायला पाहिजे सांगितलं.
हे बघ.
कुठे गेले?